केल्यावर हा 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 अफजल्याला ठार केल्यावर, अफजल्याला ठार केल्यावर, अफजल्याला ठार केल्यावर झालं विजापूर भीतीनं गार. शहा मग झाला पुरता बेजार, शहा मग झाला पुरता बेजार. फार मोठं झालं त्याला शेजार, फार मोठं झालं त्याला शेजार. जडला जणू घोर त्याला आजार जी जी, जडला जणू घोर त्याला आजार जी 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 जी. सारे अमीर करती विचार, आता जाणार का विजापूर लवकर सैतानाच्या, लवकर सैतानाच्या कब्जात. घडणार फार मोठा आकार, घडणार फार मोठा आकार. करावा कैसा त्याचा हो घात जी जी, करावा कैसा त्याचा हो घात जी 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 जी. अफजल्याला ठार केल्यावर हा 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 हा. विजापूरच्या दरबारात बातमी आली, मोठ्या मिजाशी पैजेचा विडा उचलून बाहेर गेलेल्या अफजल खानाचा कोथळा शिवाजी राजानं प्रतापगडाच्या पायथ्याशी काढला आणि अफजल खान संपवला. आता पुढे काय? आणि आदिलशहाला आठवण झाली बंगळूर प्रांतातल्या कर्नूल नावाच्या किल्ल्यावर असलेल्या किल्लेदाराची, ज्याचं नाव होतं सिद्धी जौहर. बादशहानं त्याला बोलवून घेतलं. 40,000ची खडी फौज घेऊन सिद्धी मजल दरमजल करत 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 पन्हाळ्याच्या पायथ्याशी येऊन ठेपला आणि पाहता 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 या पन्हाळ्याला या सिद्धीनं वेढा घातला. गडाच्या तटाला चिकटून उभे केले सारे सैनिक, उतरती छपर बांधून घेतली आणि वेढा सैल होईल अशी अटकळ बांधून 2 महिने वाट बघणाऱ्या राजांचा अंदाज साफ चुकला. आता काय करायचं? कसं असतं माहितीये का मंडळी, जरा थोडासा विचार केला ना की प्रचंड मोठ्या संकटातनं सुद्धा आपल्याला योग्य मार्ग सापडतो आणि तो मार्ग या शिवाजी राजाला सुद्धा सापडला. आई भवानीचं दर्शन घेतलं आणि आपल्या दालनात परत आलेल्या राजानं पाहिलं तर दुपारच्या मुजऱ्यासाठी बाजीप्रभू गडावर आलेले होते. राजे सांगतायत, बाजी 2-2.5 महिने आपण वेढ्यात अडकलो, आता आपल्याला पुढे जायला हवं. कसं जाणार महाराज, कसं जाणार? काळजी नका करू. आई भवानीचं दर्शन घेऊन येत असतानाच देवडीवरती हा रामदासी भेटला आणि या रामदासानं मार्ग दाखवलाय. गुरुपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आपण गडावरून खाली उतरू, निसरडी वाट आहे पण ते रामदासी ही वाट आपल्याला दाखवतील. ज्या दिवशी गड सोडायचा त्या दिवशी कधी उजाडला दिवस आणि कधी मावळला कळलंच नाही हो. गडावरचं वातावरण झर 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 बदलून गेलं. ज्याला त्याला ज्याची त्याची कामं वाटून.
दिली राजानी आणि ही सारी मंडळी रात्रीच्या किर्र काळोखात आता ती निसरडी वाट उतरायला लागले. धो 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 पाऊस पडतो आहे. मध्येच एखादी वेळेस कडकड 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 कडाडून कडाडून जाते आहे. तेवढीच पावलं थरकत होती, थांबत होती, पण मन मात्र सांगत होतं, नाही नाही, थांबायला वेळ नाही, पुढे जायला हवं, पुढे जायला हवं. निसरडी वाट संपली. गुडघा गुडघावर चिखलातनं धावत होता हो प्रत्येक जण. पाय मुडपला गेला, मुरगाळला गेला की टाचेतनं येणारी कळ मस्तकापर्यंत पोचेपर्यंत मधलं असलेलं मन मात्र आई भवानीला साथ घालत होतं. माझ्या या राजाला, माझ्या या देवाला सुखरूप पोचव विशाळगडाकडे, बाकी काही नको, काही नको, काही नको. निसरडी वाट संपली, 40,000चा गोट संपला आणि ही सारी मंडळी आता बिनधोकपणानं विशाळगडाच्या रोखानं धावत सुटली. निम्म अंतर कापलं आणि आता मध्यभागी असलेल्या घोडखिंडीत येऊन थांबली. क्षणभर विसावा घेऊया, क्षणभर विसावा घेऊया म्हणून राजांची पालखी खाली ठेवली. बरोबर असलेली 600 मावळ्यांची निवडक शिवंदी जरा श्वास टाकतीये, तोच पाठून हेर धावत आला. राजा राजा थांबू नकसा, शिवा आपला सापडलाय सिद्धीच्या कचाट्यात, एव्हाना तो संपलाई असेल. जगदंब जगदंब, बाजी सगळे मिळून लढूया आणि आलेल्या गनिमाला संपूया. नाही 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 राजे, आजवर तुम्ही सांगितलं ते आम्ही ऐकलं ना, आता आज आम्ही सांगू ते तुम्ही ऐकायचं. लाख मेले तरी चालतात माझ्या राजा, पण लाखाचा पोशिंदा मरू नये. माझं ऐका, तुम्ही निम्मी शिवंदी घेऊन पुढे व्हा, विशाळगडावर पोचा आणि तोफांचे 5 वार वाजवा फक्त. मी समजीन माझा राजा गडावर पोचला. आणि जोपर्यंत हे 5 वार वाजत नाही तोपर्यंत या खिंडीतून एकही गनिम पुढे सरकणार नाही. शब्द आहे बाजीचा. राजे पुढे गेले. 4 पावलावर पालखी थांबली. हातातलं सोन्याचं सलकड बाजींच्या हातात घातलं आणि राजांनी सांगावं, बाजी गडावर या, वाट पाहतोय. पालखी पुढे निघून गेली आणि या बाजीनं या घोडखिंडीत सगळ्या सैन्याला उभं केलं एखाद्या चक्रव्यूहासारखं. 5, 25, 50, 100 अशा मावळ्यांच्या फळ्या दुतर्फा उभ्या केल्या. जे उरले होते त्यांना कडेकपारीत चढायला सांगितलं. हाती येईल तो धोंडा खाली ढकलून द्यायला सांगितला. जमेल तसा जमेल तितका गनिम आज संपवायचा आहे, एवढं लक्षात ठेवा. आणि स्वतः बाजी खिंडीत उभे राहिले. हातामध्ये दांडपट्टा घेतला आणि आता समोरून येणारा गनिम दिसला मात्र. आले आले गनिम खिंडीत चौताळून आले, आले आले गनिम खिंडीत चौताळून आले. झाले झाले सज्ज मराठे सरसावून भाले, झाले झाले सज्ज मराठे सरसावून भाले. दीन दीन रणशब्दात हर हर महादेव भिडला, भिडला ओठी दंत मस्तकी खडग वक्षी भाला. पहाटे 4ला सुरू झालेलं युद्ध एक एक प्रहर पुढे जायला लागला. ऊन जाणवू लागलं, सूर्य ऐन माथ्यावर आला, तरी सुद्धा खिंड पार होत नव्हती. का हो असं घडलं? का असं घडलं? हत्तीच्या अंबारीत बसून आलेल्या सिद्धीनं दुर्बिणीतनं पाहिलं तर त्याला काय दिसलं हो? ऐन खिंडीमध्ये उभे असलेले बाजी दिसले. शिरस्त्राण तेव्हाच पडून गेलं होतं. हातातला दांडपट्टा गार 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 फिरत होता. एका फटक्यानिशी 10-10 माणसं कापली जात होती. अंगावरती जखम व्हायला जागा नाही असा लाल पळसासारखा फुलला होता बाजी. पण द्वेष मात्र 10 जणांना लाजवेल असा. सिद्धीनं विचार केला, या एकाच माणसाला जर आपण गोळीनं टिपलं तर योद्धा आपल्या हातात येईल. आणि म्हणून त्यानं बंदूकवाला बोलावला. पण तोही क्षणभर थांबला बरं मंडळी, कारण त्याला माहित होतं सुटलेली गोळी जर दांडपट्ट्यात अडकली तर ती पुन्हा उलटी येऊ शकते. क्षणभर थांबला आणि त्यानं नेम धरला मात्र तो गोळी सुसू आली, तो गोळी सुसू आली, बरमिती घुसली, बरमिती घुसली. श्री बाजी विव्हळ पडला, मागुती काहीसा उठला, बेहोश वीर वरवदला. तोफे आधी न मरे बाजी सांगा मृत्यूला, तोफे आधी न मरे बाजी सांगा मृत्यूला. अन चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी भाला. हा जी जी रजी, जी जी रजी. विचार करा मंडळी, सुटलेली गोळी बाजींच्या छातीत लागली. ढालाईतानी त्यांना बाजूला आणलं. बेशुद्ध झालेल्या बाजींच्या चेहऱ्यावरती पाण्याचे हबकारे मारले आणि अर्धवट शुद्धीत आलेल्या बाजींनी एकच विचारलं, राजा गडावर पोचलाय? नाही. तोफांचे 5 वार झाले? नाही. माझा राजा गडावर पोचत नाही आणि तोफांचे 5 वारही होत नाही. हा बाजी जमिनीला पाठ टेकवतो, जमणार नाही, जमणार नाही म्हणून ढालाईताना ढकलून दिलं. हातातला दांडपट्टा टाकून दिला, समोर पडलेला भाला हातात घेतला आणि बाजींनी पुन्हा युद्धात उडी घेतली. मात्र रणिरंग पुन्हा येसाचा, गरजती मराठे रिपुचा. रणिरंग पुन्हा येसाचा, गरजती मराठे रिपुचा. हे युद्ध सुरू झालं मात्र तो हर हर एकची झाला, तो हर हर एकची झाला. म्लेंछ हा हटला, म्लेंछ हा हटला. जोराचा जाऊ द्या हल्ला, नेटाचा जाऊ द्या हल्ला. घ्या सूड म्लेंछ लावा उद्या त्यांच्या रक्ताच्या, त्यांचे मस्तक चेंडू साचा. समर रंगणी चेंडू फळीचा डाव भला रंगला. समर रंगणी चेंडू फळीचा डाव भला रंगला. आणि
चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. हरी हरी हरी.
संध्याकाळचे 4 वाजत आले. अजूनही तोफांचे 5 बार ऐकू येईनात. आता सूर्य अस्ताला जायची वेळ आली. काय घडलं असेल? राजा गडावर सुखरूप पोहोचला असेल ना, का काही दगाफटका झाला असेल? असं मनात येई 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 येईपर्यंत तो पार धडाधड झाले, तो पार धडाधड झाले, हास्य मुख गेले, प्राण परतले. हा पहिला पार शिवाचा, हा दुसरा कर्तव्याचा, हा तिसरा भवानीचा, हा चौथा महादेवाचा. पार पाचवा धडाडला, हर बोला जय बोला.
हर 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 महादेव.
हर बोला जय बोला.
अरे चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की जय.